मायाचा असली चेहरा घरच्यांसमोर येताच ऐनवेळी झाले मीराशी लग्न. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे माया मुद्दामच वेदाकडे जाऊन तिला त्रास देत म्हणू लागत असते, मी तुला म्हटले होते प्रत्येक कार्यक्रमामध्ये तू सहभाग घ्यायचा, आमच्या लग्नामध्ये पण तू यायचं, प्रत्येक कार्यक्रमात यायचं, पाहुण्यांसमोर तू असं दाखवायचं तुला मी खूप आवडते असं, पण तू तसं अजिबातच काही केलं नाही, तू तुझ्या त्या मीरा मावशीचं ऐकलं. मी तुला म्हटले होते ना खाली कार्यक्रम आहे तिथे तू ये आणि मला आई अशी हाक मार. तेवढ्यात वेदा पण म्हणते नाही नाही नाही. वेदा एकदमच घाबरून गेलेली असते. आता माया मुद्दामच वेदाचा गळा दाबत म्हणू लागत असते, आता तुझी ही शिक्षा असेल, तुला इथे ठेवलेले सगळे बिस्किटं खावा लागेल. आणि ती मुद्दामच ते बिस्किटं खाऊ घालत असते वेदाला. पण वेदाला एकदम त्रास होत लागत असतो. वेदा म्हणते प्लीज असं करू नको. पण प्रेक्षकांनो ऐनवेळी तिथून मीरा जात असते. मीरा हे सगळं बोलणं ऐकून घेते. आता मीराला तर एकदम मोठा शॉक लागतो. मीरा म्हणते मायाताई असं वागतील मला आयुष्यात असं वाटलं नव्हतं, मला कधीच वाटलं नव्हतं मायाताई वेदाला त्रास देत असतील, मला वाटायचं कोण दुसरं त्रास देत असेल, पण मायाताई त्रास देत असेल मला अजिबातच वाटलं नव्हतं. आता मीरा सगळा तो घडलेला प्रकार ऐकू लागत असते. मीराला तर एकदम मोठा धक्का लागतो. आता तेवढ्या माया म्हणू लागत असते, आता तुला प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावाच लागेल, संध्याकाळी एक कार्यक्रम आहे तुला तेव्हा यावाच लागेल. तेवढ्यात मीरा पण म्हणते मायाला थांबा थांबा, तुम्ही किती चुकीचं वागताय बरं, तुम्ही असं कराल मला असं अजिबातच वाटलं नव्हतं, मायाताई तुम्ही वेदाला त्रास देत असाल असं मला आयुष्यात वाटलं नव्हतं, तुम्ही खूप चुकीचे वागलाय, आता तुमचा असली चेहरा मी घरच्यांसमोर दाखवणार, आता मी घरच्यांना सगळं सांगणार तुम्हीच त्रास देत होता वेदाला, आता तुम्ही बाराच्या भावातच गेला, आता मी तुमच्याबरोबर काय करते बघाच तुम्ही. आता वेदाला पण त्रास देणारी कोण व्यक्ती ती कळलेली राहते मीराला. आता मीरा सगळं जाऊन घरच्यांना प्रकार सांगणार राहते. आता मीरा डायरेक्ट अथर्वकडे जाते आणि अथर्वला म्हणते हीच व्यक्ती ती त्रास देत होती आपल्या वेदाला, वेदाला त्रास देणारी तिसरी कोणतीही व्यक्ती नाहीये, ती फक्त आणि फक्त मायाचे, मायाताईच वेदाला त्रास देत होत्या, मायाताई खूप चुकीचं वागताय, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं ते त्यांना त्रास देत होते. पण अथर्व त्या बोलण्यावरती अजिबातच विश्वास ठेवत नाही. अथर्व म्हणतो ती कशाला त्रास देईल बरं. तेवढ्यात वेदा पण म्हणते हो हीच व्यक्ती मला त्रास देत होती. ते ऐकून अथर्वची तर पायाखालची जमीनच सरकते. पण प्रेक्षकांना यावेळी एकदम मोठासा चमत्कार होणार आहे. यावेळी डायरेक्टच त्या मायाचा असली चेहरा सगळा घरच्यांच्या समोर येऊन डायरेक्ट तिला आता जेलमध्ये जाताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि आता आपल्याला सात तारखेच्या भागामध्ये डायरेक्ट मीराचं आणि अथर्वचं लग्न होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. ते लग्न बघून तर त्या मंजिरीला एकदम मोठा शॉक लागतो. मंजिरीला असं वाटत राहतं हे लग्न अजिबातच व्हावं नाही, मंजिरीला असं वाटत राहतं ते लग्न मायाशी व्हावं, पण तसं अजिबातच होत नाही. ते लग्न मायाशी अजिबात होत नाही आणि ते लग्न मीराशी होतं. ते बघून त्या मंजिरीला ते एकदम मोठा धक्का लागतो. असं काहीसं मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही हे बघण्यामध्ये उत्साहात आहात का ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.